नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. शिर्डीतल्या दोन हत्याकांडानंतर रक्तरंजित झालेली शिर्डी प्रशासनाच्या हाय अलर्टवरती आली आणि पोलिसांनी शिताफीनी दोनही आरोपींना अटक केलं. त्यातील किरण सदाफुले याला Rahata न्यायालयानं दहा फेब्रुवारीपर्यंतची पोलीस कस्टडी दिलेली आहे. तर दुसरा आरोपी जो काल शिर्डी येथील कॉलेजच्या परिसरात असणाऱ्या काटवनामध्ये पोलिसांना आढळून आला, तो शाक्या उर्फ राजू माळी याला देखील काल रात्री अटक करण्यात आलेली आहे. एल सी बीचे पी आय दिनेश आहेर यांचं पथक प्लस चाळीस पोलिसांची इतर पथकं या कामी तपास लावत होते आणि यातून शिर्डीमध्ये काही मोठे बदल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या घटनेचं गांभीर्याने दखल घेतली. दखल घेतल्यानंतर त्यांनी अधिकाऱ्यांची देखील बैठक घेतली, ग्रामस्थांशी देखील त्यांनी चर्चा केली आणि येत्या आठ किंवा दहा फेब्रुवारीला शिर्डी ग्रामस्थांची पुन्हा एकदा बैठक होणार आहे. शिर्डीतील गुन्हेगारीचा समूळ उच्चाटन करण्यासाठी प्रशासन आणि पोलीस देखील हाय अलर्टवरती आलेला आहे. शिर्डीमध्ये कोणकोणते बदल झाले कालपासनं, तर शिर्डीत फिरणारे भिकारी, एजंट आणि हातावरती फोटो लॉकेट, गंध लावणारे हे लोक सुद्धा तिथून गायब झालेले आहेत आणि शिर्डीच्या रस्त्यावरती भाविक दिसत असल्याचं चित्र काल शिर्डीत पाहायला मिळालं. या ठिकाणी दुसरा मोठा जो बदल झालेला आहे तो शिर्डी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी संस्थान कर्मचाऱ्यांच्या ड्युटी टायमिंग्समध्ये बदल केलेले आहेत. ज्या कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या या पहाटे चारला सुरू व्हायच्या त्या कर्मचाऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. गोरक्ष गाडीलकर यांनी चार ऐवजी आता सहा दोन अशी नवीन शिफ्ट केलेली आहे आणि या सहा दोनच्या शिफ्टमुळं पहाटे चार जाण्याऐवजी पहाटे चारला अंधार असतो काहीसा, गुन्हेगार आणि या प्रवृत्तीची नशेबाज लोक रस्त्यावरती किंवा इतर अड्ड्यांवरती दारू पित असतात, गांजा पित असतात, व्हाईटनरची नशा करत असतात. अशा लोकांपासनं बचाव होण्यासाठी संस्थान ट्रस्टचे सीईओ गाडीलकर यांनी या आवश्यक तो बदल केलेला आहे.
शिर्डीमध्ये जो खुनाचा हत्या झालेली होती काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांनी निष्पन्न केले.
तिसरी महत्त्वाची घटना म्हणजे पोलीस प्रशासनात झालेले वेगवेगळे बदल. शिर्डीमध्ये रामकृष्ण कुंभार हे पी आय होते आणि रामकृष्ण कुंभार यांच्यावरती
त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस अटक करण्यात आली आणि त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात.
करण्यात आलेला आहे.
तेथील ग्रामस्थांचा रोष आणि संताप आपल्याला पाहायला मिळाला, कारण घटना ही तितकी गंभीर होती.
त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी याला आज आता काही वेळापूर्वी
दोन मर्डर आणि एक हाफ मर्डर. बरं, तो हाफ मर्डरही कसा म्हणावा, कारण तो मर्डर तो जो हाफ मर्डर होता त्यातील ती व्यक्ती I C यूमध्ये आहे, बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे अशी हॉस्पिटल सूत्रांनी दिलेली माहिती होती.
ताब्यात घेण्यात आलेला असून त्याच्या अटकेबाबत कारवाई व तपास शिर्डी पोलीस करत आहे. हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहिती प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी तीन हे गुन्हे केलेले आहेत.
शिर्डीतील पी आय रामकृष्ण कुंभार यांची तडकाफडकी बदली पोलीस नियंत्रण कक्ष अहिल्यानगर शहर या ठिकाणी करण्यात आलेली आहे. काही वर्षांपूर्वी पी I Navalnath तांबे नावाचे अधिकारी शिर्डीत होऊन गेले.
याबाबत सखोल तपास सुरू असून पुढील तपास दुसरा आरोपी लपलेला होता.
त्या काळात देखील शिर्डीतील गुन्हेगारांनी मोठ्या प्रमाणात डोकं वर काढलेलं होतं आणि नवलनाथ तांबे यांची सुद्धा अशीच तडकाफडकी बदली एस पी कृष्णप्रकाश यांनी नगर या ठिकाणी केली होती आणि <clears throat> त्यांना एस पींचं रीडर म्हणून नेमणूक करण्यात आली होती.
आला येत होता आज ताब्यात घेतलेला. काय नेमका एकंदरीत थरार? दुसरा आरोपी हा काल सकाळपासून पोलिसांना वाटेत होता. तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहे, त्याचबरोबर शेत वेगवेगळे शेत आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता.
शिर्डीसारख्या मोठ्या शहराचा कारभार त्यांच्याकडून देखील काढून घेण्यात आला होता. तसाच प्रकार पी आय रामकृष्ण कुंभार यांच्याबाबत झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व S D P O office Shirdi या ठिकाणच्या विविध टीम या काम करत होत्या.
तर मग आता शिर्डीचे पी आय नवीन कोण? तर शिर्डी या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी Rahata येथे कार्यरत असलेले रणजित गलांडे, की जे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांचा लौकिक आहे, अनेक गुन्ह्यांचा त्यांनी तपास लावलेला आहे.
त्यांना आज संध्याकाळी दुसऱ्या आरोपीला पकडण्यात यश.
पीडित सर्वसामान्य दलित कोणतीही व्यक्ती महिला त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांचा कटाक्ष असतो, या व्यक्तीला न्याय मिळावा, या व्यक्तीची तक्रार घेण्यात यावी, याचा अनुभव राहत्याबरोबरच लोणी, सिन्नर आणि त्यांनी कामकाज केलेल्या इतर ठिकाणी देखील येतो. एपीआय रणजित गलांडे हे यापूर्वी शिर्डीला होते, त्यावेळेस देखील त्यांच्या कारकिर्दीचं कौतुक करण्यात आलेलं होतं. म्हणूनच की काय एपीआय रणजित गलांडे यांना पुन्हा एकदा शिर्डीचा कारभार, शिर्डी पोलिसांचा कारभार त्यांच्या हाती सोपवण्यात आल्याचं आपल्याला दिसतंय. तर आता राहत्यामध्ये पी आय नितीन चव्हाण यांची बदली नेमणूक झालेली आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये एपीआय रणजित गलांडे यांचे वडील आजारी असताना देखील, ते गावी असताना देखील, ज्या दिवशी हे दोन मर्डर झाले त्या दिवशी ते गावी होते, रजेवर होते, परंतु त्यांना बोलावून घेण्यात आलेलं होतं. वडिलांचं ऑपरेशन बाकी असतानाही ते तसंच सोडून एपीआय रणजित गलांडे हे कर्तव्यावरती रुजू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. निश्चितच पोलीस दल, शिर्डी संस्थान आणि एकंदरीतच तेथील प्रशासन हे हाय अलर्टवरती आलेलं आहे. चांगले बदल शिर्डीत आता पाहायला मिळत आहेत, परंतु हे बदल नित्याचेच व्हायला पाहिजे, सातत्यानेच व्हायला पाहिजे. शिर्डी अशीच क्लीन, ग्रीन आणि क्राईम मुक्त व्हायला हवी अशीच सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे, जेणेकरून भाविकांची संख्या पुन्हा एकदा वाढू शकते. त्याचबरोबर शिर्डीतील जो पर्यटन व्यवसाय आहे, हॉटेल इंडस्ट्री आहे, फुलहारवाले आहेत, छोटे मोठे उद्योग व्यावसायिक आहेत, त्याचबरोबर संस्थांचं जे मोठं शैक्षणिक संकुल आहे की जिथे हजारो मुलं मुली शिक्षण घेतात, अनेक प्रकारचे कर्मचारी Rahata शिर्डी याबरोबरच इतर पंचक्रोशीतून त्या ठिकाणी नोकरीनिमित्त येत असतात, यांचं कदाचित संरक्षण होऊ शकेल. यातून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी घेतलेलं इनिशिएटिव्ह हे महत्त्वाचं आहे. घटना घडल्यानंतर डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी एस पींना फोन केला होता. एस पींनी तत्काळ सूत्र हाती घेतली. अक्षरशः कर्तव्यदक्ष एस पी राकेश ओला यांनी शिर्डीत ठाण मांडून ठेवलेलं होतं. एल सी बीचं देखील पथक होतं. श्रीरामपूरचे अपर पोलीस अधीक्षक कलबुर्गे साहेब सुद्धा त्या ठिकाणी होते. एकंदरीतच शिर्डी आता सुरक्षित होणार या आशावादाकडे येथील जनता आणि लोकांचं लक्ष लागून आहे. गॉडफादर मीडियासाठी डॉक्टर जयंत गायकवाड, शिर्डी.
किती आरोपींना ताब्यात घेण्यात आला आहे? नेमकी काय कबुली आरोपींकडून दिली?
शिर्डीमध्ये जो खुनाचा गुन्हे दाखल झालेले होते काल, त्यामध्ये दोन आरोपी हे पोलिसांना निष्पन्न झाले होते. त्यापैकी किरण सदाफुले या आरोपीस कालच अटक करण्यात आली होती. त्याचा आज पोलीस कोठडी रिमांड देखील घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जो त्याचा दुसरा साथीदार होता राजू उर्फ शाक्या माळी याला आज आत्ता काही वेळापूर्वीच ताब्यात घेण्यात आलेला असून त्याचे अटकेबाबतची पुढील कार्यवाही व तपास शिर्डी पोलीस करत आहेत.
नेमकं काय कबुली त्यांनी दिली आहे का? कशामुळं हा गुन्हा केला त्यांनी?
हा गुन्हा प्राथमिकदृष्ट्या प्राथमिक तपासाच्या माहितीमध्ये प्राथमिक जी माहिती त्यांच्याकडून घेण्यात आली त्यामध्ये त्यांनी दारू पिऊन हे गुन्हे केलेले आहेत. याबाबत अधिक सखोल तपास सुरू असून त्याबाबत पुढील तपास सुरू आहे.
तो दुसरा आरोपी कुठून ताब्यात घेतला, कसा?
कुठं सर कुठं लपलेला होता किंवा मग पोलिसांना बऱ्याच वेळेस त्यांनी पहिला आरोपी मिळून आला, मात्र दुसरा आरोपी तो गुंगारा देत होता, मात्र पोलिसांनी मोठ्या मेहनतीने त्याला आज ताब्यात घेतलेला आहे. काय नेमकं एकंदरीत थरार होता सर?
दुसरा आरोपी हा काल सकाळपासूनच पोलिसांना चकवा देत होता. तो शिर्डी आसपासच्या शिर्डीच्या आसपास भागातील जे काटवण आहेत, त्याचबरोबर शेत वेगवेगळी शेतं आहेत त्या ठिकाणी लपून छपून वावरत होता. या ठिकाणी एल स्थानिक गुन्हे शाखा, शिर्डी पोलीस स्टेशन व S D P O office Shirdi या ठिकाणच्या विविध टीम ह्या काम करत होत्या. त्यांना आज संध्याकाळी त्या दुसऱ्या आरोपीला पकडण्यामध्ये यश आलेलं आहे.